नमस्कार, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुका आणि करमाळा तालुक्यातील हे कंदरगाव आहे. तर आज आपण मुलांनी सरांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर आपण जाणून घेणार आहे त्यांच्याकडून की त्यांचा हा ऊसाचा प्लॉट किती दिवसाचा आहे, व्हरायटी कुठली आहे, आज किती महिने झालेत आणि त्यांना बेने प्लॉट म्हणून हा द्यायचा आहे. तर आपण त्यांच्याकडून ह्या ऊसाबद्दलची थोडीशी माहिती जाणून घेऊ. सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
अय्यूब हसन मुलानी.
आजूब आयुब हसन मुलानी.
अय्यूब हसन मुलानी.
ओके. तर आपलं गाव कंदर, तालुका करमाळा आहे का नाही?
कन्नड.
तर हा जी ऊस आहे ही व्हरायटी कुठली बरं?
10,000 एक.
10,001. तर आपण जर आता ह्या ऊसाचं एक फुटवा बघितला तर किती असेल बरं?
आता साधारण कमीच आहे, पण हाही फोटो घेऊनच चालतो ना तू.
हा नाही नाही, पण तरी पण आज आपण मोपला, आता ही एकच डोळा आहे तर
मोजा मोजा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 14, 15 असेल.
14-15 आहेत. आणि ह्या दोन्हीच्या मध्ये किती अंतर ठेवलं तुम्ही?
6 फूट.
6 फूट. आणि आज किती महिन्याचा ऊस आहे हा?
7 महिने.
7 महिन्याचा. आता आपण ह्या ऊसाचं थोडक्यात जर एक कांड्या मोपल्या तर कांड्या मोपाव खालनं
3, 4, 12, 13, 15, 15, 16, 17.
17 कांड्यावरती 7 महिन्याचा ऊस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं 7 महिने ते 9 महिन्यापर्यंत ऊस बेने प्लॉटसाठी चालतो, बरोबर आहे का नाही?
चालेल.
तर तुम्ही हा बेने प्लॉट म्हणून आपल्या शेतकऱ्यांना देण्यासाठी एक तयार केलेला आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
78 75 28 05 54.
7875 28 05 54. तर कुठल्या पण शेतकऱ्यांना नवीन ऊसाची लागण जर करायची असेल तर अवश्य ह्या प्लॉटला पहिली भेट द्यावी आणि त्यानंतर निर्णय घ्यावा की आपल्याला प्लॉट लावायचा का नको. कारण हा बेने प्लॉट म्हणून सरांनी खूप छान आणलेला आहे. दोन्हीतलं अंतर सगळ्यात महत्त्वाचं, भरपूर फुटवा, कांडीमधलं अंतर, साईज, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अशी व्हरायटी हे निवडली 10,001 की वरपर्यंत बघितलं तर त्याची काळुकी वगैरे अगदी टिकून आहे. आणि 7 महिन्याचा प्लॉट आहे. 7 ते 9 महिन्यात प्लॉट हा बेने प्लॉट म्हणून खास उगवण क्षमताला ह्याला असतो शास्त्रीय कारणानुसार. तर ह्या प्लॉटला आपल्या शेतकऱ्यांनी एक वेळा भेट देऊन सरांशी चर्चा करून हा प्लॉट जे काय त्यांचे रेट ठरतील त्याप्रमाणे घ्यावा ही मी सगळ्या एक शेतकऱ्यांना विनंती करतो. दिलेल्या माहितीबद्दल आभार.